नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न आहे, काही माणसं एक काम 8 दिवसात पूर्ण करतात तर त्या त्या कामाच्या दुप्पट काम, त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट, माणसांच्या निमपट माणसे किती दिवसात पूर्ण करतील? हा जो प्रश्न आहे तो आपण वर लिहिलेला आहे, प्रिंट केलेला आहे, तो बघा. आणि आता आपण पुढं सोडवण्याचा प्रयत्न करू. प्रश्न थोडा समजून घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे सोपं जाईल जास्त. काही माणसं आहेत, माणसं किती आहेत माहीत नाहीत या ठिकाणी, माणसं किती माहीत का माहीत नाहीत, पण माणसासाठी आपण काय लिहिलं, यम लिहिलं. काय लिहिलं आपण? माणसं म्हणजे मॅन, माणसं यम लिहिलं आपण, माणसं. त्याच्या पुढे लिहिलं आपण माणसाच्या नंतर दिवस. काय दिलं त्यांनी? दिवस. दिवसासाठी आपण काय लिहिलं? डी हे लिहिलं, दिवस. पण त्यांनी पुन्हा म्हणले काम, का म्हणले? वर्क. वर्कसाठी आपण घेतलं डब्ल्यू, म्हणजे आपण काय घेतलं? काम, असं हे घेतलं आपण. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, हे गणित मांडत असताना दोन कंडिशन आहेत की एक कंडिशन पहिलं सांगितलेली कंडिशन आणि दुसऱ्या वेळेस सांगितलेली कंडिशन, अशा दोन कंडिशन असतात. म्हणजे काय म्हणते की बाबा त्यानं माणसं आहेत, एक काही माणसं एक काम, अशा दोन कंडिशन असतात. म्हणजे काय म्हणते की बाबा त्यानं माणसं आहेत, एक काही माणसं एक काम म्हणजे 8 दिवसामध्ये एक काम करतात, म्हणजे आपण ह्याला काय म्हटलं? W1 है ना, आणि M1 आणि डे 1 असं का म्हटलंय त्याला? तर हे पहिल्या वेळेस पहिल्या ओळी सांगितलंय म्हणून त्याला आपण 1 म्हटलेलं आहे. आता दुसऱ्या वेळेस काय म्हणते त्यानं, तर त्याच कामाच्या दुप्पट काम, कामाच्या दुप्पट काम, काम आहे का नाही, त्या कामाच्या दुप्पट काम दुसऱ्या वेळेस सांगते म्हणून आपण काय केलं याला 2, हे फक्त चिन्ह दिलं दुसऱ्या वेळेस आहे म्हणून, हे खाल्लं दुसऱ्या वेळेस सांगते म्हणून आपण त्याला 2 लिहिलं. दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसे, पूर्वीच्या माणसाच्या निमपट म्हणजे पूर्वी जर यम असतील तर त्यांच्या निमपट अर्धे, म्हणजे हे नंतरचे माणसं आहेत नंबर 2 वेळेचे, म्हणून आपण काय घेतलेला 2 घेतलं. गुणिले तर किती दिवसात म्हणजे D2 किती दिवसात ते काम करतील असं लिहायचं आपल्याला अगोदर, हे समजण्यासाठी लिहिलं आपण. फक्त काय करायचं आहे या ठिकाणचं जे शेवटचं अंक आहे काम, ते फक्त कामाची अदलाबदली या काम करत असताना आपल्याला करायचं आहे. अगोदर आपण हे लिहूता, नंतर आपण ते सोडवायचा प्रयत्न करू. कसं लिहिलं आपण त्याला? M1 गुणिले 81 गुणिले 2W second, म्हणजे दुसऱ्या वेळेचं खाल्लं वर घेतलं, बघा इथलं आपण वर घेतोय, वरचं खाली घेतोय, भागिले यम भागिले 2 म्हणजे माणसांच्या निमपट, हे 2 नंबरचं आहे कंडिशन, गुणिले D2. काय केलंय? D2 गुणिले, आता काम बदलले आपण W2 वर घेतले का नाही, तर W1 जे आहे ते काय करायचे आपल्याला खाली घ्यायचे आहे. फक्त आपण शेवटची कंडिशन इथं बदललेली आहे, बाकी काहीच बदललेलं आपण इथं नाही. आता हे लिहिलं सूत्र आपण. आता किमती ठेवून द्या म्हणजे जास्त सोपं जाईल. यम किती आहेत आपल्याकडं? नाहीत यम. यमला यम लिहा, 8ला 8 लिहा, 2W साठी 2W लिहा, गुणिले लिहा खाली. यम किती आहे? यम भागिले 2 गुणिले डी आता आपल्याला काढायचं आहे, म्हणून आपण काय केलं, डे 2 साईडला घेतला आपण. आणि काय आपल्याकडे आता W1. वाटलं तुम्ही ह्याला 1, ह्याला 2 लिहा, ह्याला 1 लिहा, ह्याला 2 लिहा. इथपर्यंत आपण किमती ठेवल्यात. आता याच्या पुढं झाल्यानंतर त्याला काय करा, सूत्रामध्ये ठेवले उत्तर त्याला परत करा. परत एकदा लिहितो बघा इथं, M1 गुणिले 8 1 गुणिले 2W2 भागिले M भागिले 2 सेकंड गुणिले W1 W1. आता हे तुम्हाला सोडून दाखवतो बघा मी. हे एम कटलं, हे एम कटलं, हे डब्ल्यू कटलं, हे डब्ल्यू कटलं. आता काय उरलं वर आपल्याकडं? 8 दुनी 16 भागिले 1/2, 1/2, 8 दुनी 16, कारण कटलं नाही एम एम दोन्ही कटलं. आता हे पण कटलं. आता ह्याचं उत्तर जर काढायचं असेल तर ह्याला कसं काढायचं? हे लिहिण्याची पद्धत आणि 16 भागिले 1/2 लिहायची पद्धत एकच आहे. बघा ह्या दोन्ही गोष्टी एकच आहेत. आता चिन्ह बदललं की त्याचा हे सुद्धा बदलतं. म्हणजे काय केलं, 16 गुणिले 2/1, काय केलं आपण इथं, हे चिन्ह बदललं, अंश आणि छेद या दोघांची अदलाबदली झाली. चिन्ह बदललं की अंश आणि छेद बदलतात, ते फक्त पुढचे बदलतात, मागले नाही. मग काय केलं, ह्याचा अर्थ काहीच होत नाही एकचा. 16 गुणिले 2 बरोबर, ह्या आता ह्या दोघांना काय करायचं आपल्याला करेक्शन करून घ्यायचे आहे. 16 दुनी 32, 16 दुनी 32, 32 काय काढले आपण, डे काढले, म्हणजे 32 दिवस इतका कालखंड लागेल, जे की जर काम दुप्पट केलं आणि माणसाची संख्या जर निमपट केली तर 32 दिवसामध्ये ते काम पूर्ण होऊ शकते. या पद्धतीने आपण ते गणित करू शकतो. धन्यवाद.